राजीनामे दिले गेलेले आहेत. आता NDDB कडे जे वर्ग करण्याची प्रक्रिया ती वेगाने सुरू होते. काय वाटतं, राज्य सरकारची काय भूमिका आहे?
तर मी आता सोमवारी 26 तारखेला बैठक बोलावली आहे. खरं म्हणजे तिथे मुख्यतः आता जो दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत, एक तर कामगारांचा थकीत पगार आहे जो पूर्वीच्याच लोकांच्या गलथान कारभारामुळे निर्माण झाला होता. मध्यंतरी त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 कोटी रुपये दिले होते. आपण जेव्हा NDDBला चालवण्याचा निर्णय केला, पण त्या ठिकाणी असणाऱ्या कामगारांची संख्या लक्षात घेऊन त्यांना VRS द्यायचा निर्णय झाला. साधारण 500 कामगारांना आपण VRS देतोय, त्याला साधारण 130 कोटी रुपये लागणार आहे. म्हणून ते 130 कोटी रुपये राज्य सरकारकडून आता उपलब्ध करतोय आम्ही. आमचा प्रयत्न चालला आहे. बहुतेक पुढच्या आठवड्यात मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव जाईल. म्हणजे मग जो उत्पादन खर्च आहे तो आपोआप कमी होईल. NDDBने तत्परता महानंदा चालू करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. आज आपल्या विदर्भातील दूध उत्पादनाचं तिथे फार कमी होतं, परंतु विदर्भातल्या सुद्धा 11 आणि आता नंतर मी 8 जिल्हे घेतले, असे 19 जिल्ह्याचं दूध उत्पादन वाढवणं, प्रक्रिया करणं, तिथल्या शेतकऱ्यांना पर्यायी उद्योग, पर्यायी शेतीला पूरक असा व्यवसाय करून देण्याकरता ते काम आता संपूर्ण आपण NDDBला दिलेलं आहे. त्यात काय भारत सरकारचा पैसा आहे, राज्य सरकारचा पैसा आहे. त्याच धर्तीवर मध्ये जळगावचा दूध संघ जो अडचणीत होता, तोट्यात होता, जो NDDBला झाला, त्यांनी तो नफ्यात आणला. आता पुन्हा तिथं सहकारी बोर्ड निवडणुकीने उभा आता आलेला आहे. हे सुद्धा आपण NDDBच्या देण्याकरता का त्यांचा अनुभव या क्षेत्रातला आहे आणि म्हणून त्यांना देऊन महानंदा पूर्व अवस्थेत, ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी हा प्रयत्न केला. मध्यंतरी त्याच्यावर टीका झाली आमच्यावर की गुजरातला प्रकल्प चालला म्हणून. मग मला वाटतं या राज्यातील काही लोकांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. म्हणजे माहिती घ्यायची नाही आणि बेतर आरोप करायचे. महानंदा मुंबईतच राहणार आहे, ती राज्याची संस्था राहणार आहे, फक्त आज अडचणी सापडलेली आहे म्हणून तिला आता मदत करण्याचा आपण निर्णय केला आहे. संचालक मंडळाने राजीनामा देऊ केलेला आहे, त्यांची बैठक मी सोमवारी बोलवलेली आहे. पहिला कामगारांचा प्रश्न आता आपण सोडू आणि मग NDDBची अटच होती ती, त्याप्रमाणे संचालक मंडळ राजीनामा द्यायला तयार आहेत आणि त्यामुळं अशी कुठली अडचण त्याच्या मागे आता राहिलेली नाही आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.